मित्रो, आज तारीख आहे सहा मे आणि आज काश्मीरमधल्या बैसरण घाटीत ज्या सव्वीस हिंदू बांधवांचं रक्त सांडलं, ज्यांचा जीव गेला, त्या एकूण अठ्ठावीस भारतीयांच्या आत्म्याला अद्याप शांती लाभली की नाही याची काही कल्पना नसताना आज सतरा दिवस उलटून गेलेत, सतरा दिवस. आणि या सतरा दिवसानंतर नेमकं काय चाललं आहे तिकडे? कारण या लोकांच्या घरात अजून दुःखाचं वातावरण आहे, त्यांच्या घरातल्या चुली देखील नीटशा पेटलेल्या नसतील अजून. आपल्या महाराष्ट्रातले चार मराठी बांधव त्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मारले गेलेत. सगळं असं चीड आणणार आहे, पण या हल्ल्याच्या अनुषंगाने बऱ्याच नव्या गोष्टी उजेडात आल्या, त्यावरही बोलणं गरजेचं आहे. तर पाकिस्तानी सगळेच हरामी, मुसलमान सगळे शत्रू आणि काश्मीरी तर पक्के बदमाश धंदेवाले, आपला व्यवसाय बुडतोय म्हणून नक्राश्रू ढाळतायत. तर हे सगळं आपण बोलून झालो आहे. तर हे बोलल्यानंतर आपलं एक कट्टर हिंदुस्थानी असण्याचं कर्तव्य संपलेलं असतं. पण गंमत बघा, हल्ल्यानंतर चोवीस तास त्याची धग ही तशी ताजी आणि प्रखर असताना आपल्या देशाचे पंतप्रधान तातडीनं सौदीचा दौरा सोडून परत आले. त्यांनी विमानतळावरच बैठका घेतल्या. गृहमंत्री घटनास्थळी पोचले, संरक्षण मंत्री सैन्य दलासोबत चर्चेला बसले. पण आज सतरा दिवसांनंतर पाकिस्तानवर कुठलाच हल्ला, कुठलंही सर्जिकल स्ट्राईक वगैरे जे काही लोकांना अपेक्षित होतं त्यातलं काहीच घडलेलं नाही. आज दुपारी सरकारकडून एक नोटिफिकेशन आलं आहे की उद्या काही राज्यांमध्ये एक मॉक ड्रिल आयोजित केलं आहे, ज्यात युद्धजन्य परिस्थितीचा नागरिकांना सराव करवला जाणार आहे. खरं तर पाकिस्तानचं पाणी तोडलं, सिंधू जल करार जो होता तो स्थगित केला, आता तर काही चिनाबचं पाणी रोखलं आहे, अशा ज्या बातम्या सोडल्यात ना बाजारात, त्यातून पाकिस्तान खरंच घाबरला आहे आणि त्याचे हातभर फाटले असा एक भूलभुलैया तयार केला गेला आहे. मॉकड्रिलची घोषणा म्हणजे युद्ध नव्हे, तर हा सुद्धा एक सुका दम आहे जो भारताकडून पाकिस्तानानं दिला गेला आहे. मित्रो, काश्मीरमध्ये काही लोक तटस्थपणे पत्रकारिता करण्याच्या नावाखाली आगी लावण्याचे उद्योग करत होते. त्या सगळ्यांना काश्मीरी लोकांनीच नंतर हाकलून लावलं तिथून. त्यांनी अशा यूट्यूबरसोबत बोलणंच बंद करून टाकलं. आता तिकडे कोणी स्थानिक नागरिक आपल्याला प्रतिक्रिया देत नाही आहेत म्हटल्यावर आपलं तिकडे काय काम असं म्हणत ते सारे लिब्रांडू ल्युटियन्स दिल्लीला परत आलेले आहेत. या ल्युटियन्सनी पसरवलेला एक मोठा भ्रम किंवा एक मोठा नरेटिव्ह म्हणजे काश्मीरात प्रचंड सैन्यदल तैनात असताना देखील असा हल्ला कसा झाला. त्यानंतर भारतीय सैन्यदल हे इथल्या व्ही व्ही आय पी मुवमेंटसाठी जास्त तैनाती दाखवतं. नेते, आमदार, नामदार स्वतः आले तर अख्खा परिसर सॅनिटाईज केला जातो, तीन तीन चार चार किलोमीटर सगळं सॅनिटाईज केलं जातं. अशा लोकांची पोरं टोरं किंवा नातेवाईक देखील वाढदिवस आणि लग्न बिग्न असे ते डेस्टिनेशन वेडिंगसाठी इथं आले तर त्यांच्या मागे दहा दहा बारा बारा स्टेनगनधारी असतात. आणि हा नरेटिव्ह आहे किंवा एक ओरड आहे असं बोललं जात आहे, पण हे खरं आहे दुर्दैवानं.
तसं असताना आज एक घटना घडली. भाजपचा kashmir मधला आमदार, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पक्षाचा रवींद्र रैना याची एक रील व्हायरल झाली. kashmir मध्ये सरकारने सुरक्षा यंत्रणांना कामाला लावलेलं आहे आणि जागोजागी छापे पडत आहेत. तिकडे जवळपास पाचशे ते सहाशे संशयितांना अटका झालेल्या आहेत आणि असं असताना त्यांची चौकशी सुरू असताना अतिशय संवेदनशील अशा घाटीत हा नेता एका गाण्यावर आपला रील शूट करतोय. काय तिथे तर बोललो होतो, जाऊ दे, कशाला गेला. प्लस यात अजून काय दिसतंय तर एका नेत्याच्या मागे दहा ते बारा हत्यारबंद सैनिक, डझनभर सैनिक याच्याच रक्षणार्थ त्या बर्फात आपली ड्युटी निभावत आहेत. हा देशभक्तीचा हा दिखावा करण्यात खरंच काय हशील आहे का? एकतर बोंबाबोंब सुरू आहे की ज्या baisaran valley ला किमान दररोज हजारभर पर्यटक भेट देतात त्या ठिकाणी तुम्हाला साधी पोलीस चौकी देता आली नाही, दोन चार सशस्त्र जवान तिथे उभे करता आले नाहीत आणि त्याच प्रशासनाचा हा लोकनियुक्त प्रतिनिधी आपल्यासोबत बारा बारा हत्यारबंद शिपाई घेऊन रील्स बनवतोय. मागे असंच झालं होतं. गुजरातमधल्या किरण पटेल नावाच्या एका बदमाश ठकसेनानं दोन वर्षापूर्वी असंच kashmir च्या सुरक्षा व्यवस्थेला वेठीस धरलं होतं. आपण पी एम ओमधले मोठे अधिकारी आहोत असं भासवून हा kashmir ला सातत्याने व्हिजिट करायचा आणि तिथे जाऊन फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ताज बीचमध्ये राहायचा, सोबत त्याला आणि काय करायचा, लोकांना गोळा करून अनेकांना गंडे घातलेत त्यांनी तिथे. आणि त्या माणसालाही kashmir पोलीस आणि सी आर पी एफची सुरक्षा व्यवस्था दिली जात होती. सामान्य पर्यटकांच्या जीवाची किंमत ज्या kashmir आत शून्य आहे तिथे एक ठकसेन येतो आणि प्रशासनासह पोलिसांनाही उल्लू बनवून जातो. तिथला एक आम भाजपचा आमदारसुद्धा असंवेदनशीलतेचं दर्शन घडवत ज्या बर्फात सामान्य भारतीयांचं रक्त सांडलंय तिथंच सशस्त्र सैनिकांच्या गराड्यात कडक सुरक्षा व्यवस्थेत स्वतःची लाल करणाऱ्या रील्स बनवण्याचा मूर्खपणा आणि निलाजरेपणाही करतो. आणि हे सगळं अकल्पनीय आहे मित्र. एका बाजूला पाकिस्तानने केलेल्या कृत्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं जाईल या भाबड्या अपेक्षेत बसलेल्या भारतीयांचा भ्रमनिरास होतोय आणि दुसरीकडे बैसरनला जर सुरक्षा व्यवस्था असती तर असे नाहक बळी गेले नसते हा समज दृढ होत चाललेला असताना सरकारचे प्रतिनिधी असे माती खात असतील तर ते व्यापक निंदेचे धनी होत राहणार हे नक्की. या निंदेत कदाचित देशाच्या पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना, संरक्षण मंत्र्यांना नाहक खेचलं जाणार आहे. विरोधक या रवींद्र रैनाच्या चिंधड्या उडवायला सज्ज झालेच आहेत. ही ट्विट जर पाहिली तर त्यात अनेकांनी या रैनाला झोडताना मोदी शहांवरही निशाणा साधून घेतलाय. आता या क्षणी अशा मूर्खांना बाहेर बागडू देणंच चुकीचं आहे. मुळात त्यांना पकडून डालगेट टाकून ठेवलं तर किमान पुढच्या ज्या सिरियस स्ट्राईक्स होणार असतील किंवा काय कारवाई होणार असेल तर त्यात उद्भवणारे अडथळे तरी टाळता येतील. मोदी शहांनी किमान ही काळजी घ्यावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. खरं तर या हल्ल्यामागे एक वेगळीच योजना होती, त्यावरही मी बोलणार आहे, एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. पण घडतंय वेगळं. जे झालंय ते वाईटच झालंय, जे ते व्हायला नको होतं. सरकार कारवाईला विलंब करून हा विस्तव गार करू पाहत आहे की अजून काय शिस्त हे उघड करण्यात हशील नाही, पण नाहक बळी गेलेल्यांच्या परिजनांच्या जखमेवर मीठ तरी चोळू नका असले रील्स वगैरे बनवून. सुरक्षेविना मारले गेलेल्यांच्या बायका पोरांना अशा आपल्यासोबत अख्खी फौज घेऊन फिरणाऱ्यांचा राग तर नक्कीच येईल, येत असेल. त्यामुळे सरकारबद्दल सामान्यांचं मत वाईट होऊ नये यासाठी तरी हे असले नग झाकून ठेवणं गरजेचं आहे. मित्रो, एकंदर या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.